नमस्कार, मी कॉप सकू. तर आज मी आली आहे जोतिबा डोंगर येथील यमाई देवी मंदिर येथे. तर इथे एक कुंड आहे ज्याला परशुराम तीर्थ म्हणून ओळखलं जातं. तुम्हाला मी ते कुंड दाखवते. तर या कुंडाविषयी असं म्हटलं जातं की भगवान परशुराम यांनी इथे तपश्चर्या केली होती आणि त्या काळी पाण्याचा खूप अभाव होता आणि इथल्या लोकांना खूप त्रास होत होता. तर परशुराम यांनी आपले परशु म्हणजेच कुऱ्हाड येथे आदळली आणि त्यामुळे इथे एक जलप्रवाह चालू झाला आणि त्याचे रूपांतर मग कुंडामध्ये झाले, म्हणून इथे या कुंडाला परशुराम कुंड म्हणून ओळखले जाते. यात्रेच्या दरम्यान इथे भाविक मोठ्या संख्येने येतात व कुंडातील पाणी घेऊन स्नान करतात आणि त्याच्यानंतर ज्योतिबाचे व यमाईचे दर्शन घेतले जाते. तेथील लोकांची मान्यता आहे की या कुंडातील पाणी अत्यंत औषधी व पवित्र मानले जाते व एखाद्या व्यक्तीस जर एखादा त्वचा रोग असेल तर तो या पाण्याने स्नान केल्याने दूर होतो असे मानले जाते. त्याचबरोबर येथील पाण्या